आज आपण काय केलंय?
आज आम्ही या ठिकाणी देशाचे गृहमंत्री हरामखोर अमित शहा जो म्हणतो की आंबेडकर, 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 एखाद्या वेळेस देवाचं नाव घेतलं असेल तर तुम्हाला 7 वर्ष स्वर्ग भेटेल, 7 वेळेस स्वर्ग भेटेल, अशा अमित शहाचा आम्ही इथं जाहीर निषेध करत आहोत. अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शहाला आमचं म्हणणं असंच आहे, अरे हरामखोरा, अव्यवस्थेला घरात घुसून मारणाऱ्या पॅन्थरशी ओळख आहे आमची. नामदेव ढसाळचं अक्षर आहे, विद्रोहाचं विद्रोहाचं रक्त आहे. तसंच आज आम्ही या ठिकाणी जो अमित शहा बाबासाहेबाबद्दल संसद भवनेत आंबेडकर आंबेडकर अशा नावाचा उल्लेख करून जे आज ज्या पदावर त्याने आहे संविधानामुळं, अशा घटनेचा आम्ही निषेध करत आहोत व या घटनेचा सम्यक विद्यार्थी आंदोलन धाराशिव शहर यांच्यातर्फे जाहीर निषेध होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम. जय.
राजीनामे.